शिंदे गटात भाजप कार्यकर्त्यांचा जंगी प्रवेश. शहादा शहरात आज मोठ्या राजकीय घडामोडी घडल्या असून भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते व 200पेक्षा अधिक पुरुष व महिलांनी एकत्र येत शिवसेनामध्ये जंगी प्रवेश केला. या प्रवेशामुळे परिसरातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. हा पक्षप्रवेश सोहळा शिवसेना शिंदे गटाचे आमदार आमशा पाडवी आणि आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. मोठ्या संख्येने कार्यकर्ते, समर्थक व शिवसैनिकांनी कार्यक्रमाला हजेरी लावली होती. जल्लोष, फटाक्यांची आतषबाजी आणि जयजयकारांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. पक्षप्रवेश करताना नवीन कार्यकर्त्यांनी शिंदे गटाच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त केला असून आगामी काळात पक्ष बळकट करण्यासाठी ते सक्रिय काम करणार असल्याचे सांगितले. या प्रवेशामुळे शिंदे गटाची ताकद शहादा परिसरात वाढली असून स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही एक महत्त्वपूर्ण राजकीय घडामोड ठरत आहे. Salauddin Lohar, Nandurbar News 24.
शहाद्यामध्ये सुद्धा शिवसेनेची मुहूर्तमेढ झाली. ज्या उद्देशानं आता कुठल्या पक्षावर बोलायची गरज नाही असं मला बी वाटतं, कारण त्यांना जर कार्यकर्ते सांभाळता आले असते तर तुम्ही आमच्यामध्ये आलेच नसते. त्यांनी आमचा फायदा करून दिला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. राहिलं सुहिलं काम असेल शिवसेनेच्या माध्यमातून आपण पूर्ण करू. या शहरासाठी तुम्ही जर काही स्वप्न बघितले असतील तर तुमचे स्वप्न साकार करायची जिम्मेदारी या जिल्ह्याचे दोन दोन आमदार घेतील. हा शब्द, हा वचन मी तुम्हाला देण्यासाठी इथं आलोय. चालत राहील, जे पक्षामध्ये व्हायचं ते होईल, पण आता मित्र पक्षाचं सरकार आहे, जमादारजी तीन पार्टियाचा सरकार आहे. आपने सांगितलं आहे की बा नाही, आम्हाला आमच्या नेतृत्वाने सांगितलं की तुम्ही भविष्यामध्ये हा विचार करून वागा. कोणी कुणावर आरोप, कोणी जर आम्हाला कमी लेखत असेल, कोणी जर आम्हाला मान सन्मान, आम्ही फक्त मान सन्मानाचे भुके आहोत, बाकी काही नाही. पण कोणी बी जर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना मान सन्मान देणार नाही, शिवसेनेला टाळायचा प्रयत्न केला तर कोणा किसका भी खाना खराब करने की ताकत शिवसेने में है, ये जिले में हम बता देंगे.
जिल्हा परिषदवर सुद्धा आपला भगवा फडकेल. आणि आज या शिवसेना पक्षावर मोठा विश्वास ठेवून तुम्ही आले आहे, तुमचा सौगातच आहे. पण केव्हाही रात्री बेरात्री तुमचा कोणताही काम पडला आम्हाला आवाज द्या. आम्ही काही दुसऱ्यांसारखं नाही, 24 तास तुमच्या सेवामध्ये उभा राहणार.
प्रश्न सॉल्व्ह केला असता तर एवढ्या मोठ्या प्रमाणात जनता आमच्या मिटिंगला आलीच नसती. त्यांनी 17 कोटी रुपये बारगळला देण्याच्यासाठी त्यांनी काहीतरी प्रस्ताव आणला होता. आता बारगळांना किती भेटणार होते आणि त्यांना किती भेटणार होते मला माहित नाही, पण तो प्रश्न सुटला नाही. म्हणूनच आम्ही बोलवलेल्या जनता दरबारमध्ये हजारो लोक आले. माझ्या आदिवासी भगिनी कमीत कमी हजाराच्या पुढे होत्या आणि त्यांना विश्वास होता. आम्ही शासनाकडेच मागणार आहोत. मी तर राजेश दादालाही विनंती करणार आहे की तो प्रश्न सोडवायचा असेल तर आम्ही सगळेजण एकत्र येऊन लढू. भलाही गावित साहेबांनी प्रयत्न केले, नाही सुटला ना, त्यांना बिचाऱ्यांना जास्त त्रास द्यायचा नाही, आता आपणच करू.
आताची पक्ष प्रवेश झालेला आहे, येणाऱ्या निवडणुकांवर याचा परिणाम होईल?
नाही होणार असं मला वाटतं, कारण आमच्या शहाद्यामध्ये मोठा भाऊ भारतीय जनता पक्षच आहे. कारण इथं नगराध्यक्ष पूर्वी भारतीय जनता पक्षाचाच होता, त्याच्यामुळे आम्हाला तेवढी माणुसकी आहे. फक्त आमच्या लोकांना मान सन्मान मिळायला पाहिजे. आम्हाला हक्काचं असेल तेवढं स्थान मिळालं तरी चालेल.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.